आदिनाथपासूनची सवय लागलेली आहे. शासनाचे पैसे घ्यायचे, कर्ज काढायचा, कारखाना बंद पाडायचा. कारखाना बंद पडला, काही दिवसांनी प्रशासक येतो, प्रशासक राहिला, काही दिवसांनी परत इलेक्शन लागतं आणि सगळी पापं धुवून निघतात. तसाच त्यांचा आत्ता इथं इरादा आहे. 140 कोटी रुपये मिळून मार्चमध्ये 29 मार्चला त्यांना पैसे मिळाले. त्यानंतर त्यांनी काही एक काम केले नाही. आमचं आता म्हणणं असं की त्यांना ती सवयच लागलेली आहे की 2 वर्षांनी काय होणार, चौकशी होणार, अजून पैसे काढणार, ते 5,000 करायचा, लोक म्हणणार काढा. कारण समोर आणलेले सहकारामध्ये तुम्ही पाहताय, ज्याच्या हातात फाईल असते हां तोच राजा ना. ज्याच्या हातात काय, तुम्ही काय जरी ओरडून सांगितलं, आता समजा जनरल मिटिंग आली, आपण काय जरी ओरडलो तर ते काय लिहिणार तिथं, ते लिहिणार आणि तेच होणार. त्यामुळं आम्ही न्याय मागायला तुमच्या दारात आलो, पत्रकाराच्या दारात का आलो? आणि मी आता त्या भ्रष्टाचारावर बागलांवर बोलायचं म्हणजे ते समुद्रासारखं आहे ते, कारण त्यांना ती सवयच लागलेली आहे. काय सवय लागली त्यांना की भ्रष्टाचार करायचा, कारखाना बंद पाडायचा, कारखाना बंद पडला की प्रशासक येतो, प्रशासक आला की 1-2 वर्ष राहतो, नंतर इलेक्शन लागतात, इलेक्शन लागतात की कुणाची बाजू घ्यायची नाही, सगळेच लोक कोणी टीका करत नाही. आता मागच्या वेळेस तुम्ही पाहिलं की शेवटपर्यंत त्यांनी ना मामाला पाठिंबा दिला, ना आबाला नाही दिला, एकटा कुणाला दिला नाही. हां, त्यामुळे दोघांनी कुणी काय मागचं काढलं नाही. कारखाना बंद कुणापुढे करा. आदिनाथला मी होतो 10 वर्ष, तर त्यावेळेस आदिनाथला पारितोषिक मिळाली. माझ्या काळामध्ये मकाईला राष्ट्रीय पारितोषिक मिळाली. हां, मामा 4 वर्ष डायरेक्टर पण नव्हते बरं का. मामा हरल्यानंतर मी त्यांना डायरेक्टर केलं आणि नंतर त्यांनी फसवून मला काढलं. पण जोपर्यंत माझ्या ताब्यात कारखाना होता त्यावेळेस, आता हेच कामगार आहे, तुम्ही कामगारांना प्रश्न विचारा की तुमचा पगार कधी 1 महिना थकला का, 15 दिवस थकला का? हां, कोणत्याही का शेतकऱ्याला विचारा की तुमचा कधी पगार थकला का, म्हणजे तुमचे पेमेंट कधी थकलं का. कुठल्याही व्यापाऱ्याला विचारा की बुवा आप्पासाहेबांच्या काळामध्ये पेमेंट कधी उशिरा मिळाले का. असं असताना एवढा राष्ट्रीय पारितोषिक कारखाना, म्हणजे त्यावेळेस आम्ही 30 कोटीमध्ये कारखाना सुरू केला, बाकीच्यांना 1.5 वर्ष लागले, मला 9 महिन्यामध्ये कारखाना करला. विलासराव देशमुखांनी भूमिपूजन केलं आणि विलासराव देशमुखांनीच मोळी काढली. असा हा 1.5 महिन्यात म्हणजे 30 कोटीचं कर्ज जे आहे आमचं, हर्षवर्धन पाटील मंत्री असताना त्यांना 1.5 वर्ष लागले, विलासराव देशमुख मंत्री असताना त्यांना 1.5 वर्ष लागले कारखाना चालू करायला. म्हणजे 30 कोटी बोजा आम्हाला फक्त किती 9 महिने वापरायला मिळाला, कर्ज काढलं आमच्या बोकांडी बसलं, पण बाकीच्यांना 1.5 वर्ष कर्ज पडलं. इतका सुरळीत. आणि वेज बोर्ड नव्हता आमच्याकडे, कामगारांना साधा पगार होता, कुणाला 2,000, 4,000, 5,000. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्हाला जमिनी ज्या भिलारवाडीकरांनी दिल्या, मी पापी का म्हणतो, म्हणजे मी पण त्याच्यात पापी आहे, मगाशी देशमुखने जे केलं की या भिलारवाडीकरांच्या जमिनी आम्ही 30,000 रुपये एकरांनी घेतल्या हो. आज तिथे जमिनीची किंमत 30 लाख रुपये.
त्यावेळेस त्या लोकांना आम्ही शब्द दिला होता, घुमरे सर साक्षी आहेत. काय शब्द दिला होता की बा तुमच्या मुलाला कामाला घेऊ आम्ही, त्याचं कल्याण करू आणि इथं आपल्या भागात दळणवळण होईल, सुधारणा होईल, तालुका सुधरेल, म्हणून त्या लोकांनी जमीन दिल्या. आज त्या लोकांची काय अवस्था झाली आहे? त्या लोकांची अवस्था झाली, जमिनी गेल्या, पोरगं बेकार राहिलं, हा पोरगं बी घरी राहिलं आणि जमिनी पण गेल्या आणि सगळी माणसं देशोधडीला लागली ना. जो तालुका पुढे गेलेला होता तो आज किती मागे गेला ह्या बागलांच्या राजकारणामुळे. त्यांना आदिनाथ बी चालवता आला नाही, त्यांना मकाईही चालवता आला नाही. हा, त्यामुळे त्यांनी आता फक्त गप्प बसावं माझं असं म्हणणं. 5,000च्या त्यांनी आधी लागू नये, कारण त्यांच्याच्यानी होणार नाही. कारण 5,000 त्यांनी आदिनाथ त्यांच्या ताब्यात दिला होता, तो चालवता आला का त्यांना? आता मकाई 140 कोटी रुपये देऊन बी त्यांना चालवता येत नाही. तर त्यांनी 5,000ची भाषा कशाला करावी? तुम्हीच विचारा, आता आम्हाला काय विचारत असेल तर.
आप्पा, आपण हे फाउंडर मेंबर आहात मकाई कारखान्याचे. मग परत आपण म्हणजे कारखान्यामध्ये आता जे आरोप केले, भ्रष्टाचार असेल किंवा इतर काही गोष्टी असतील, परत आपण ह्या गोष्टींमध्ये लक्ष का घातलं नाही?
नाही नाही, असं होतं की मी ज्यावेळेस माझ्या नावाचं लायसन होतं, मी ते 5,000च्या स्टॅम्पवर सहकार्य केलं, माझ्या वैयक्तिक लायसन होतं, हां, सहकार्य केलं आणि विजयसिंह मोहिते पाटील, शरद पवार, अजितदादा या सगळ्यांचे आपले संबंध असल्यामुळं मग त्यावेळेस मामा पण होते, हां, असे सगळ्या लोकांच्या सहकार्यामुळे तो कारखाना आम्ही उभा करू शकलो. आणि त्यावेळेस आम्ही प्रत्येक म्हणजे कारखान्यापेक्षा 50 रुपये मकाई जास्त द्यायचं. कामगारांना पगार इतके कमी होते कारण वेज बोर्ड नव्हतं, हां, पण ते पगार पण आम्ही वेळेवर देत होतो. कारखाना राष्ट्रीय स्तरावर 3 पारितोषिकं मिळाली होती त्यावेळेस कारखान्याला. आता तुम्ही काय म्हणताय की आम्ही आता ज्यावेळेस आपल्याला फसवलं गेलं आणि नंतर आम्ही निवांत झालो. आता काय करायचं, उगीच विनाकारण आपण चपडप करायची. आता काय वाईट कशामुळे वाटतं की 140 कोटी रुपये मिळून पण त्या भिलारवाडीच्या लोकांनी आमच्यावर विश्वास ठेवला. ते काय त्यावेळेस बागलांना ओळखत नव्हते किंवा ह्या मुलांना ओळखत नव्हते का तिथले शेतकरी, हे जे कामगार आहेत, हे कामगारांचा पण मी दोषी आहे ना. कारण त्यावेळेस याचे वडील ज्यावेळेस माझ्याकडे आले, नातेवाईक माझ्याकडे आले, त्यावेळेस मी याला घेतलं ना कामाला. पण ह्याचं तरुणपण आज कुणामुळे गेलं वाया? माझ्यामुळेच गेलं ना. त्यामुळं मी म्हणतो यांना काय म्हणलं, त्यांचा भ्रष्टाचार जाऊ द्या तिकडे, आपल्या आपल्या पगारासाठी आपण भांडूयात. हां, कारण त्यांना भ्रष्टाचाराची इतकी सवय झालेली आहे, ते इतके बकासूर झालेले आहेत की त्यांच्यापुढं आपण काय शेळी काय ठेवून काय उपयोग नाही ना. त्यापेक्षा 10 कोटी रुपये जे आलेले आहेत यांचे, आत्ता मुख्य लढा आमचा यांच्या 10 कोटीसाठी आहे. 140 कोटीचं जे भांडण आहे ते आमच्या अध्यक्षसारखे ते तालुक्याचं वगैरे बघतात, ते भांडतील. पण मी सातत्याने जे भांडतोय मुद्दाम, ते कामगारांचे मिळावेत आणि त्या बिलारवाडीचे जे कामगार आहेत सगळे किंवा शेतकरी आहेत त्यांना थोडाफार न्याय मिळावा यासाठी भांडतोय. तालुक्याच्या दृष्टीने अध्यक्ष साहेब बोलतो.
आपण म्हणजे आताही सांगितलं कारखाना सुरूच होऊ शकत नाही, परंतु 1 लाख टनापर्यंत गाळप करणार अशा प्रकारचं त्यांनी उद्दिष्ट सुद्धा ठेवलेलं आहे मकाई कारखान्यानं. काय
मी तुमच्यावर साक्षीने सांगतो की त्यांनी पूर्ण क्षमतेने कारखाना चालू केला तर मी 1 लाखाचं बक्षीस देईल पूर्ण क्षमतेने. नाही तर मग कुठं काहीतरी करायचं. हा, तुमच्याजवळ इथंच.
आपा आता बोलताना आपण एक दोन वेळेस एक आरोप म्हणा किंवा एक गौप्यस्फोट केलेले आहेत की मला फसवून मामाने कारखान्यातनं काढलं, नेमकं काय विषय काय?
हो, फसवूनच केलं. विषय काय होता, 5 वर्ष मामा काय म्हणजे बाउंड्री पहिल्यापासून पहिली जी सभा झाली माझ्या गावी, लायसन्स माझ्या नावावर होतं, पहिली जी आमसभा झाली ती गिरधरबाईच्या अध्यक्षतेत झाली, तिथं माझी निवड झाली.
कारखानाचे चेअरमन म्हणून का?
हां, कारखान्याचा चेअरमन म्हणून रामवाडीमध्ये गिरधरबाईच्या अध्यक्षतेखाली मिटिंग झाली आणि तिथं माझी चेअरमन म्हणून निवड झाली.
बरं.
तेव्हापासून मी प्रशासकीय बोर्ड आमचं होतं, त्यामध्ये मामा नव्हते. मामा ज्यावेळेस पडले आणि मामा जरा वेगळ्या वळणाला जायला लागले, तर मग सुभाष सावंत वगैरे जे मंडळी आहेत ना, माझ्याकडे आले, वामनदादा आले का म्हणले ह्याच्याकडे काहीतरी बघा. ऑफ the record मला ते सांगायचं नाही तुम्हाला, माझ्याकडे खूप आहे ना, पण असं मला ते बोलायचं नाही. पण लोक म्हणले ह्यांच्याकडे बघा जरा. मग मी त्यांच्याकडे गेलो आणि त्यांना म्हटलं की तुम्ही ह्या सगळ्या गोष्टीला सोडा, तुम्ही डायरेक्टर या, माझी गाडी तुम्ही वापरा, नाहीतर कारभार तर तुम्ही बी इनडायरेक्टली बघताच आहे, हां, पण तुम्ही सगळ्यांचा त्याग करा. ते म्हणले माझं खूप नुकसान झालं वगैरे वगैरे. मी म्हणलं काय होतं तुमच्याकडे? एक मोटरसायकल होती, त्यात पेट्रोल घालून होतं, तुम्ही रॉकेल घालून फिरत होता, आता हे सगळं वैभव झाले, द्या ना सगळं सोडून. असं ठरलं आमचं. मग त्यांना डायरेक्टर म्हणून घ्यायचं ठरलं. तर मी काय करायचं, तर मग कुणाचा राजीनामा घ्यायचा? मी आलो घुमरे सरांकडे, घुमरे सरांकडनं राजीनामा घेतला. घुमरे सरांनी बिचारांनी लगेच सही करून दिली. कोण म्हणले परत काय झालं तर माझ्याकडे यायचं नाही. त्यांनी हिंट काय दिली, परत काय झालं तर माझ्याकडे यायचं नाही. म्हणजे त्यांची बरोबर होती की तुम्हाला थर्ड लागणार. त्याप्रमाणे, कारण आपल्यापेक्षा ते अनुभवी आहेत ना थोडेफार. मग त्यांनी राजीनामा दिला. मी ते प्रपोजल पाठवलं आमचं शेवटचा प्रशासकीय मंडळ जे नेमायचं त्यात त्यांचा राजीनामा. मग कमिशनर ऑफिसने क्युरी काढली की बाबा हे नवीन नाव कसं काय तुम्ही ॲड करता.
नवीन नाव ॲड करतात. कमिशनर माझे मित्र होते. त्या माणसाला मी 30,000 रुपये लाच दिली आणि कमिशनर माझे मित्र होते. कमिशनरनं म्हटलं की साहेब, यांना असं असं झालेलं आहे, या माणसाला जर आपण लवकर केलं नाही, कशा सत्तेत घेतलं नाही, तर हा माणूस जगायचा नाही, असं मी म्हटलं. मग त्यांनी माझं ऐकलं, पण ते म्हणले तुम्हाला पोरवाल साहेबांशी बोलावं. त्या पोरवाल म्हणून सेक्रेटरी होते सहकारचे, ते पण माझे मित्र होते, मित्र म्हणजे चांगले संबंध होते. मग त्यांना बी मी सांगितलं आणि अशा प्रकारे ते प्रकरण पतंगरावपाशी गेलं. पतंगरावपाशी गेल्यानंतर मी तिथे होतो, विजयदादांनी फोन केला पतंगरावला की मकाची तेवढी फाईल काढा, आणि ते म्हणले काढतो. कारण नाव पुढं काय झालं, जिल्हा परिषदचे हे लागले इलेक्शन, निवड होती अध्यक्षाची. आणि विजयदादा मला म्हणले अरे ते अभंगची बायको लेडीज आरक्षण होतं अध्यक्षाचं, अभंगची बायको किती शिकली? मी म्हणलं त्या अभंगला कशाला फोन करायचा, म्हणून मी त्या गायकवाड तो आत्महत्या केली ना त्या मुलगा, त्याला फोन केला.
हो, दादा.
त्याला वाटलं त्याची बायको. मी म्हणलं अरे ते त्याने ऐकलं नाही नीट. मी म्हणलं त्या भरतरीची बायको किती शिकली, तर ते म्हणलं MA. मी दादाला सांगितलं MA. मग दादा म्हणले त्या अभंगच्या बायकोलाच अध्यक्ष करू. आलो आम्ही, हे सगळे काय आमदार लोक आणि मेंबर लोक इकडं परिचारकच्या कारखान्यात ठेवले होते. मी दादा आलो आणि तिकडे तिथं गेलं कळलं की ह्याची बायको अंगठे बाद झाले. बरोबर. दादाजी माझ्या रागवले. आता म्हणले काय करायचं, आणि इथं तर सगळं दादाने ठरवलं. मग आई निवेद परिचारकची कोणते बाई नेमली, हिला काय ते समाज कल्याण वगैरे दिलं.
महिला बालकल्याण.
हां दिलं. त्या प्रक्रियेमध्ये म्हणजे बागलांना कुठंच विचारात घेतलं नाही, तर तो त्यांना थोडा हे वाटलं, पण दादा मला म्हणेन तसं दादा करत होते. मग झालं, दुसऱ्या दिवशी झालं. तिसऱ्या दिवशी ह्यांचं बापूराव देशमुखचे वडील वारले, म्हणून आम्ही सावडायला गेलो, मी मामा ते आलो सावडून. तर मी मामांना सांगितलं अशी अशी फाईल गेली, सगळं झालेलं आहे आपलं वगैरे वगैरे. तुम्हाला ते आता सगळं ऑफ the record सांगता येत नाही, एकदा कबीरला सगळं सांगितलेलं आहे, त्याला विचारा तुम्ही.
सांगितलं सांगितलं.
आणि मग मी त्यांना सांगितलं, ते म्हणले मी मुलीला स्थळ बघायला चाललो मुंबईला. मी शहरातून ड्रायव्हर त्याच्यावर 10,000 रुपये दिले, मी दुसरी गाडी घेतली, माझी गाडी त्यांना दिली. ते मुंबईला गेले, मला त्यांनी तिकडे येऊ दिलं नाही. आणि तिथंच त्यांनी सलमर म्हणून त्या पतंगराव कदमचा त्याला 6 लाख रुपये दिले. आणि ते बोर्ड होतं माझ्या नावाच्या ऐवजी त्यांच्या नावापाशी फक्त चेअरमन केलं, बोर्ड तेच ठेवलं आणि पतंगरावची सही घेतली. आणि 15 दिवस मुद्दाम तिकडे थांबले, ते होऊन दिलं. पण आम्हाला रोज सकाळ संध्याकाळ फोन, इकडे जावा काय करता, तिकडे जावा तिकडे जावा असं करा. आणि मग मला एक दिवशी <clears throat> Ranjit दादाचा फोन आला सकाळी सकाळी. अहो म्हणले तुम्ही मग काय राजीनामा दिला काय? म्हणलं नाही.
म्हणजे असंच झालेलं आहे. म्हणजे रणजितदादाला अगोदर केलं, शहाजी सरांनी मला सांगितलं, मग तिथनं पुढं मग आम्ही गेलो वगैरे. मग विजयदादा, विलासराव देशमुख हे पतंगराव म्हणले तुम्ही काय कोर्टात जाऊ नका, आम्ही करतो काय करायचं ते. मग त्या पतंगरावच्या अंगलट आला असती गोष्ट, म्हणजे ते चुकीचं झालंय म्हणून. म्हणून ते म्हणले कोर्टात जाऊ नका. दादा म्हणले जातं झालंय झालंय झालं जाऊ दे, म्हणून तिथनं पुढं आपण गप्प बसलो.
अध्यक्ष.